कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेला सर्वसामान्य कार्यकर्ता आज वैद्यकीय सेवेबरोबर लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून जिल्हा परिषदेमध्ये जाण्याकरिता असगोली जिल्हा परिषद गटामधून निवडणूक लढवत आहे. या गटातील सर्वकष विकास हेच माझे उद्दिष्ट आहे. अंजनवेल, वेलदूर, रानवी या गावाचा थकलेला कर मिळवून देणे, वैद्यकीय सुविधा निरामय हॉस्पिटल सुरू करण्यासाठी प्रयत्न, मच्छीमारांना विविध योजनांचा लाभ मिळवून देणे, रोजगाराच्या संधी उपलब्ध करणे, पर्यटनातून रोजगार उपलब्ध करण्यासाठीचे प्रयत्न, दूरवस्था झालेले रस्ते सुसज्ज करणे यासाठी मी निवडणूक रिंगणात आहे. मी ठेकेदार नाही. जनतेच्या विकासासाठी काम आणणे हाच माझा उद्देश. गुहागर तालुक्यातील स्थानिक उमेदवार असून आपल्या सर्वांच्या सहकार्यातून जिल्हा परिषदेवर पाठवा. जिल्ह्यात युतीची सत्ता येणार आहे. यामुळे येथील विकासासाठी आपले लोकप्रतिनिधित्व महत्त्वाचे आहे. यासाठी सहकार्य करा, असे आवाहन असगोली जिल्हा परिषद गटाचे शिवसेनेचे उमेदवार संतोष जैतापकर यांनी केले आहे.
मी या जिल्हा परिषद निवडणूक निवडणुकीसाठी ज्यावेळेला फिरत आहे तेव्हा ज्या रस्त्यांची जी अवस्था अशा प्रकारची केलेली आहे की खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे हेच मुळात कळत नाही आहे. तर माझा असं हे जे दुर्लक्षित झालेले रस्ते आहेत, हे रस्ते जसं इतर ठिकाणी चकाचक केलेले आहेत ते रस्ते आपल्याला त्या पद्धतीने करायची आणि त्यासाठी जिल्हा परिषदमध्ये मला तुम्ही भरघोस मतांनी जर निवडून दिलात तर आपल्याला एक न, न निश्चितच मी आपल्याला आश्वासित करतो की हे रस्ते अगदी सुंदर झालेले आपल्याला या पुढच्या काळात दिसेल. आणि महत्त्वाचं म्हणजे मी ह्या गुहागर तालुक्याचा सुपुत्र आहे, मी बाहेरचा नाही आहे, त्यामुळे गुहागरची विशेषतः काळजी आहे, तसेच या गटाची जास्तीत जास्त काळजी आणि जबाबदारी ही माझ्यावरती आहे. तर महत्त्वाचा मुद्दा जो आहे रोजगारीचा मुद्दा आहे, कारण इथे अनेकशे घरं ही बंद बंद झालेली आहेत, उदरनिर्वाहासाठी त्यांना मुंबईला जाता जायला लागत आहे. माझा असा महत्त्वाचा मुद्दा आहे की इथे ज्या काही कंपन्या बंद पडलेल्या आहेत, ते तीन कंपन्या आहेत, या तीन कंपन्या पहिल्या चालू करून इथल्या लोकांना रोजगार मिळवून द्यायचा हा माझा पहिला त्याच्यामधला मुद्दा आहे. आणि मी काही ठेकेदार नाही आहे, मला इथे जे करायचं आहे ते जनतेसाठी करायचं आहे. आणि दुसरी जी एक मोठी समस्या भेड भेडसावणारी आहे, मी वैद्यकीय क्षेत्रात काम करत असल्यामुळे मी आदरणीय उदय सामंत साहेबांनाही सांगितलेलं आहे की साहेब तुम्ही मला निवडणुकीमध्ये उभे करताय, पण आमची जी मोठी समस्या आहे, जी लोकांची महत्त्वाची समस्या आहे की इथे हॉस्पिटल नाही आहे. तर साहेबांनी सांगितलेलं आहे की उप उपमुख्यमंत्री ज्यावेळेला आज पण आले होते, आज चिपळूणला आले होते, त्यांनीसुद्धा ते आश्वासित केलेलं आहे. आणि त्याचबरोबर ज्यावेळेला मुख्यमंत्री शिंदे साहेब होते त्यावेळेला सुद्धा त्यांनी आश्वासित केलेलं आहे की इथे निरामय हॉस्पिटल आपल्याला जे आहे तो हॉस्पिटल लवकरात लवकर चालू करावा. आणि त्यासाठी मी प्रयत्न करतोय, त्याचा पाठपुरावा करतोय. आणि माननीय उदयजी सामंत यांनी सुद्धा मला सांगितलेलं आहे की आपल्याला लवकरात लवकर ते हॉस्पिटल चालू करून लोकांची सेवा करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे की इथे आपली इथे company R G P P L आहे, तिथून वेलदूर रानवी आणि अंजनवेल यांना कोट्यावधी रुपयाचा कर दरवर्षी मिळत होता. परंतु आपल्याला माहिती आहे हा कर बंद करण्यात आला आणि हा यात कोणाचा हात आहे हे सर्व सुज्ञ जनतेला माहिती आहे. मी उद्योगमंत्री आणि पालकमंत्री उदयजी सामंत यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि त्यांना जो जो थांबलेला कर आहे हा कर कोणत्याही परिस्थितीत साहेब त्यांना द्यायचा आहे. त्या साहेबांनी त्या बाबतीत आश्वासित केलं आहे की तू काळजी करू नको, हा कर आपल्याला त्यांना द्यायचाच आहे, त्यांचा मागील जो कर आहे तो कर आपण त्यांना मिळवून देऊ असं त्यांनी मला आश्वासित केलेलं आहे. आणि दुसरा जो एक सर्व सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की इथे सर्व जो समाज आहे हा मच्छीमार समाज आहे आणि या मच्छीमार समाजांचा फायदा यांना कसा मिळवता येईल याचा शासन दरबारी मी त्यांच्यासाठी प्रयत्न करणार आहे. मी मतदार राजांना एवढंच आवाहन करतो की मी या गुहागर तालुक्यातला सुपुत्र असून मी एक सर्वसामान्य घराण्यातला आहे. माझी कुठलीही पार्श्वभूमी राजकीय नाही किंवा माझे वडील आमदार, खासदार किंवा मंत्री संत्री कोणीच नाही आहेत. एक सर्वसामान्यातला एक व्यक्ती आहे. जर आपल्याला इथं विकास करायचा असेल तर मला एक लोकप्रतिनिधी एक प्रयत्न लोकप्रतिनिधी म्हणून बनवा. मी आपल्याला आश्वासित करतो इथे राहिलेली जी सर्व कामं आहेत ती माझ्या महायुतीच्या माध्यमातून व्यवस्थित पार पार पडेल. या गटामध्ये एक अजून एक महत्त्वाचा जो मुद्दा आहे की पर्यटन. आता या गटामध्ये पर्यटनाच्या बाबतीत जर विचार करायचा म्हटल्यानंतर काही काही महत्त्वाची ठिकाणे जे किल्ले वगैरे आहेत, हे लाईट हाऊस वगैरे आहेत, यांना दुर्लक्षित केले गेलेले आहे. तर माझं असं शंभूराज देसाई यांच्याशी पण माझं बोलणं झालेलं आहे की इथे पर्यटनाला आपण कुठेतरी चालना देऊया, म्हणजे जेणेकरून इकडच्या जनतेला आणि समा मच्छीमार समाजाला किंवा इतर सर्व जनतेला पर्यटकांना एक चांगल्या संधी मिळतील आणि इथून पर्यटन वाढेल आणि रोजगाराच्या संधीसुद्धा उपलब्ध होतील.